अशी पंतप्रधान परिषदेचं आयोजन करण्यात आलं आहे शासकीय योजनांची माहिती आपल्या समस्याचे निराकरण करण्यासाठी राष्ट्रवादी काँग्रेस पार्टीच्या वतीने हे व्हॉट्सअप हेल्पलाईन सुरू करण्यात आले आहे त्यामध्ये आपण आपल्याला जे आता सध्या मुख्यमंत्री लाडकी बहीण असेल किंवा विद्यार्थ्यांसंदर्भातले प्रश्न असतील त्यांच्या ज्या योजना असतील शेतकऱ्यांच्या संदर्भातल्या ज्या योजना असतील त्या सर्व योजनांची माहिती आपल्या सर्वसामान्य जनतेपर्यंत पोहोचण्यासाठी त्यांना येणाऱ्या अडचणीचं निराकरण करण्यासाठी ह्या हेल्पलाईनचा सामान्य लोकांना उपयोग होईल त्याकरता महाराष्ट्रवादी हेल्पलाईन नंबर अठ्ठ्याण्णव एकसष्ट एकाहत्तर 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 असा ह्या नंबरवर आपण सर्वसामान्य लोकांनी त्या माहितीसाठी त्याच्यावर मेसेज टाकला तर तात्काळ त्याच्यावर राष्ट्रवादीची टीम महा राष्ट्रवादीची टीम त्याच्यासाठी सतर्क आहे ते पाहते आणि त्याला लगेच रिप्लाय दिला जातो आणि आपल्या आपल्याला जी माहिती हवी म्हणजे एखादी वेगवेगळी माहिती आपल्याला हवी असल्यास ते तात्काळ तुम्हाला ती पोहोचवली जाते त्याकरता हा नंबर आपल्या सर्व लोकांपर्यंत पोहोचवण्यासाठी आजचीही पत्रकार परिषद आयोजित केलेली आहे आदरणीय दादांचा याच्या मागचा हेतू असा आहे की शासकीय योजना तळागाळापर्यंत पोहोचवण्यासाठी त्या लोकांना त्याचा उपयोग होण्यासाठी आणि अनेक लोकांच्या ज्या समस्या असतील त्यांच्या ज्या अडचणी असतील शासकीय दरबारी मांडण्यासाठी त्यासाठी सुद्धा हा नंबर उपयोगात येणार आहे सामान्याचे प्रश्न सोडवण्याच्या उद्देशाने हा व्हॉट्सअप नंबर आपण जनसामान्यांपर्यंत पोहोचवावा आपल्या माध्यमातून असं मी आपल्या सर्वांना विनंती करतो आणि ह्या व्हॉट्सअप नंबरचं आम्ही इथं कानावर आपला निर्णय करतो